ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. दागिने खरेदी करण्याच्या बहाण्याने ज्वेलर्सच्या दुकानात गेलेल्या दोन बुरखाधारी महिलांनी दुकान मालकाची नजर चुकवून दुकानातील एक लाख रुपये किमतीचा सोन्याचा हार चोरून नेल्याची घटना पनवेल शहरातील कंचन ज्वेलर्समध्ये घडली. पनवेल शहर पोलिसांनी या घटनेतील दोन बुरखाधारी महिलांविरोधात गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला. या घटनेतील तक्रारदार पन्नालाल बाफना यांच्या पनवेलच्या जोशी आळीमध्ये कंचन ज्वेलर्स नावाचे दुकान आहे. रविवारी नऊ जून रोजी रात्री साडेसातच्या सुमारास दोन बुरखाधारी महिला बाफना यांच्या ज्वेलर्स दुकानात दागिने खरेदी करण्याच्या बहाण्याने गेल्या. यावेळी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे दागिने बघण्याचा बहाणा केला आणि ज्वेलर्स दुकानदार पन्नालाल बाफना यांची नजर चुकवून त्यातील एक लाख रुपये किमतीचा सोन्याचा हार चोरला. त्यानंतर दोन्ही महिलांनी दुकानातून पळ काढला. रात्री दुकान बंद करण्याच्या सुमारास बाफना यांनी सर्व दागिन्यांची तपासणी केली. यावेळी एक हार नसल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी दुकानात लावलेल्या सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता बुरखा घालून दागिने खरेदी करण्यासाठी आलेल्या दोन महिलांनी हार चोरल्याचे निदर्शनास आले. रात्री उशीर झाल्याने बाफना यांनी सोमवारी पनवेल शहर पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केली. त्यानुसार पनवेल पोलिसांनी दोन बुरखाधारी महिलांविरोधात चोरीचा गुन्हा दाखल करून त्यांचा तपास सुरू केला आहे.